हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर मी आज पायवारीचा पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. गजानन महाराजांचे पायवारी जळगाव ते शेगावपर्यंतची पायवारी आहे आणि हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर पूर्ण शेअर करते. तर पायवारीमध्ये माऊलींनी भरपूर असे अनुभव दिले आहेत आणि ते सगळे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण भरपूर असे छान अनुभव आहेत आणि पायवारीमध्ये काय अडचणी येतात आणि माऊली त्या अडचणी कशा दूर करतात ते सुद्धा मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग आज मी तुम्हाला सगळी माहिती सांगते. तर दुसऱ्या दिवशी सुरू होणार होती पायीवारी सकाळी सात वाजता. जवळजवळ आमच्या वारीमध्ये साडेचारशेपर्यंत लेडीज जेंट्स असे होते. तर सकाळी सगळे यायला थोडं मागे पुढे होतात, सातचा साडेसातही टाईम होईल म्हणून आदल्या दिवशीच आम्ही माऊलींची पूजा, पादुका पूजन वगैरे सगळं काही करून घेतलं आणि छान अशी पालखी सजवली आहे पूर्ण फुला फुलांनी लाईटिंग वगैरे लावून, आजूबाजूला छान पडदे असे आणि माऊलींचा फेटा वगैरे, फुलांचा हार आहे बघा. अशा पद्धतीने खूप सुंदर असं पूर्ण पालखी सजवलेली आहे आणि त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी धावपळ नको व्हायला म्हणून आदल्या दिवशीच माऊलींची पूजा वगैरे करून घेतली, पादुकांची पूजा केली. आणि ह्या पादुका असतात ना, वारीला जायच्या आधी आठ दिवस आधी शेगावला जाऊन त्यांची पूजा करून माऊलींच्या दरबारात घेऊन जातात आणि मग आल्यानंतर मग आठ दिवसांनी ही पायवारी सुरू होते. तर त्या पादुकांचं पूजन वगैरे करतात. आम्ही दुसऱ्या दिवशी करतो, पण आदल्या दिवशीच केलं कारण खूप धावपळ होते म्हणून. आणि मग दुसऱ्या दिवशी अर्थातच रिलॅक्स होतो थोडे, कारण जास्त काही धावपळ नव्हती, पूजा वगैरे नव्हती त्याच्यामुळे. आणि अर्थातच प्रत्येक ठिकाणी अशी रांगोळी काढली जाते. आता इथून सुरुवात होणार होती वारीला, त्याच्यामुळे इथे पण खूप छान अशी रांगोळी काढली. इथे गजानन महाराजांचं, साईबाबा आणि महादेवाचं असं मंदिर आहे आणि तिथूनच वारीला सुरुवात होते. तर सगळे जे वारीमध्ये येणार होते वारकरी, लेडीज जेंट्स, त्यांना इथे सात वाजता हजर राहायचा टायमिंग दिलेला होता. पण सातचा टाईम थोडा पुढे सरकतोच, कारण बरेच जण लवकर येतात, कोणी थोडं लेटही होतं. तर आणि इथे जी गाडी उभी आहे त्यात सगळ्यांच्या बॅगा वगैरे असतात. आणि हे बघा माऊलींचं मस्तपैकी फुलांनी हारांनी छान सजवलं गेलं, पादुका तिथे ठेवल्या गेल्या, माऊलींच्या पुढेच आहेत. आणि आता होणार आहे Aarti. तर सगळ्या जे वारक वारीमध्ये येतात त्या वारकरींची वाट बघताय, कारण ते आल्याशिवाय आरतीला सुरुवात करता येणार नव्हती, त्याच्यामुळे बरेच जण त्यांची वाट बघताय. आणि आहे थंडीचाच टायमिंग, त्याच्यामुळे सगळे स्वेटर वगैरे बॅगा पण भरपूर आहेत, कारण वारीमध्ये जायचं म्हटलं म्हणजे आपले जवळजवळ ही पाच ते सहा दिवसांची वारी आहे.
तर पाच सहा दिवसांचे लागणारे आपले ड्रेस वगैरे आणि अंथरूण पांघरून एवढं सगळं न्यावं लागतं.
पुण्याव दीर्घ महा भवंता भवंतु.
तर आता सुरू होणार आहे Aarti.
पुण्यं पुण्यां दीर्घमायुरस्तु.
पुण्य पुण्य
सुन्दरमादाय
आत्नार्थ भोजनार्थ भोजनम अक्षतानि समर्पयामि.
इदं नेत्रेधानि दधे स्वाहा ध्यायामि चिन्तयामि आवाहनार्थक्षतान् समर्पयामि. परात्पर सद्गुरुभ्यां नमः. चिन्तनार्थक्षतान् नरपयामि. द्यौस्वात्मां प्रतिगृहीत विरात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न भैरवरा गौरी कुमरा चंदनाचे मूर्ती घरा हिरे ललिता मुकुटा दोघ दोघरा देव पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आणि आता Aarti झाल्यानंतर सुरू झाली पायवारी आणि सगळे बुटं चपला वगैरे, कारण पायवारीचा हा प्रवास जो आहे ना जवळजवळ पाच दिवसांचा आहे. एका दिवसाला वीस ते पंचवीस किलोमीटर चालायचं आहे. फक्त एकच दिवस असा होता की त्याला डायरेक्ट पस्तीस किलोमीटर चालायचं होतं. तर पालखी जी सुरू होते ना तर भरपूर चालायचं असतं, त्याच्यामुळे बऱ्याच जणं शूज घालतात तर कोणी चप्पलही वापरतं. तर पालखी सुरू झाल्यानंतर ना पालखीच्या पुढे हे झेंड्यावाले चालतात. झेंड्यावाल्यांच्या पुढे असे नियमच आहेत की झेंडे जे आहेत त्या झेंडेवाल्यांच्या पुढे कुठलाही वारकरी जाणार नाही, कुठलेही लेडीज किंवा जेंट्स त्या झेंड्याच्या पुढे चालणार नाही. आधी झेंडे, त्याच्यानंतर मग आपली पालखी आणि पालखीनंतर जेंट्स लेडीज, जेंट्स अर्धे थोडे पुढे चालतील, मध्ये सगळ्या लेडीज आणि त्यांच्या मागे परत जेंट्स, अशा पद्धतीने चालत असतात. कारण लेडीजलाही मागे पडू देत नाही का, प्रत्येकाचा चालायचा स्पीड जो असतो ना तर तो थोडा कमी किंवा जास्त असतो, त्याच्यामुळे सगळे एकमेकांची काळजी घेतात. आणि आता हा आला आहे ना नाश्त्याचा एक ठिकाण, म्हणजे एका दिवसात जवळजवळ दोन ते तीन नाश्ते होतच होते, कारण बरेच लोकांना असं वाटतात की वारकी वारीमध्ये आलेल्या सगळ्या वारकरींना आपल्याकडून जेवण, नाश्ता, चहा काहीतरी द्यावा म्हणून. आणि हो बरं का, इथे पोहे आणि दूध होतं अगदी मसाल्याचं छान असं. कंपनी आहे ही, तर ह्या कंपनीचे मालक जे आहेत तर ते दरवर्षी मा वारीला पहिला नाश्ता त्यांच्याकडचाच असतो. तर हे बघा आले आहेत गरम पोहे मस्तपैकी.
जय गजानन. तर आम्ही नाश्ता वगैरे करायला बसलो आहे. भरपूर लेडीज आहेत, हे बघा मागे बसलेल्या एवढ्या सगळ्या लेडीज वारीमध्ये आहेत आणि भरपूर मुलं आणि मुलीसुद्धा आहेत. लहान लहान जवळजवळ दहा बारा वर्षाची सुद्धा मुलं याच्यामध्ये आहेत. खरंच खूप आश्चर्याचीच गोष्ट आहे की तेवढे छोटे छोटे मुलंसुद्धा चाललेत. तर आणि प्रत्येक ठिकाणी मी तुम्हाला बोलली की खूप छान अशा मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढलेल्या असतात. तर इथे सुद्धा एक बाहेर एक गेटच्या बाहेर खूप मोठी अशी रांगोळी आहे आणि एक छोटी रांगोळी आहे, ज्या रांगोळीच्या इथे पालखी आहे ही गजानन महाराजांची. जय गजानन. तर तिथले जे कंपनीचे मालक आहेत ते ते सुद्धा पूजा करतात. आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पालखीला इथले आमदार सुरेश भोळे, म्हणजे सगळे त्यांना राजू मामा म्हणतात, तर ते आले होते, त्यांच्या हाताने पूजा केली, आरती केली. खरं म्हणजे त्यांना थोडं लेटच झालं यायला, का त्यांच्या हाताची सुरुवातीलाच आरती होती, पण अर्थात ते आमदार असल्यामुळे त्यांचे भरपूर असे कार्यक्रम असतात आणि तरीही ते एवढा वेळ काढून इथे आले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही फोटो व्हिडिओ केले. त्यांना परत बाहेर कुठल्या कार्यक्रमाला जायची घाई होती म्हणून त्या थोडा वेळच थांबले.
संत आणि विशेष म्हणजे संतांच्या भेटीला संतांचं जे आगमन झालेलं आहे.
मा माऊलींची पूजा वगैरे केली त्यांनी आणि मग वारीतल्या लोकांनी सुद्धा त्यांचा सत्कार केला की तुम्ही आमदार म्हणून आले आहेत, तिसऱ्यांदा इथे आमदार म्हणून निवडून आलेत आहेत हे मामा.
संत निरंकारी महाराजांचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष मामांबरोबर आलेले आहेत. औजाजी यांचं सुद्धा आपल्या या परिवारातर्फे स्वागत करायचे आहे, सत्कार करायचा आहे.
तर त्यांचा सत्कार वगैरे झाल्यानंतर मग परत सुरू झाली आमची पायवारी.
चला संतोष भाऊ या पुढे. महाराज की जय.
तर राजू मामांनी सुद्धा पायवारीमध्ये थोडा वेळ भाग घेतला, त्यांनी सुद्धा त्यांच्या हाताने पालखी लोटली आणि थोडं आमच्याबरोबर चालले. तर तो अर्थात व्हिडिओ मी आधी दाखवलाच तुम्हाला, तुम्ही बघितलाच असेल. तर चला मग परत सुरू झाली आहे आमची पायवारी. आणि आता थोडं म्हणजे आठ नऊ नऊ साडेनऊ किंवा पावणे दहा वाजले असतील. आता थोडं उन्हाचे चटके सुरू झालेले आहेत आणि पायवारीमध्ये चालताना खरं खूप छान वाटतं, मजा येते. रस्त्याने चालत असताना बरेच लोक कोणी चॉकलेटं देतील, बिस्किटं देतील किंवा कॅडबरी वगैरे, शेंगदाण्याची चिक्की असं काही ना काही रस्त्याने देतच असतात. अक्षरशः आपल्याला खाल्लं नाही जात एवढं. आणि आता आला आहे दुसऱ्या नाश्त्याचं ठिकाण. तर चला मग आता इथे थांबले आहेत. ज्या ठिकाणी पालखी जाते, ज्यांच्याकडून नाश्ता जेवण असतं ना, तर त्या लोकांचा या आधी सत्कार होतो, मग बऱ्याच थोडंसं बा भाषण वगैरे होतं आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे होतं. तर इथे लेडीजसाठी स्पेशल हा त्यांची ही पण कंपनीच आहे. तर म्हणजे ठिबकची कंपनी आहे मला वाटतं ही. तर सगळ्या लेडीजमध्ये बसल्या होत्या नाश्त्यासाठी आणि जेंट्स बाहेर होते. आमचा नाश्ता वगैरे झाला. मग तर मी तुम्हाला म्हटले होते ना की मला आलेले अनुभव, बाकीच्या लोकांनाही आलेले अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मी आता एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. आम्ही इथून निघाल्यानंतर रस्त्याला लागलो आणि रस्त्याने चालताना अक्षरशः आजूबाजूला झाडं नव्हते, खूप कडक ऊन लागायला लागलं आणि लांबपर्यंत रस्त्याने कुठलंच झाड नव्हतं. अक्षरशः चटके लागायला लागले होते. सगळ्यांनी डोक्याला रुमाल बांध, कोणी पदर घे, असं चाललं होतं. आणि मी म्हटलं अरे बापरे, एवढं कडक ऊन आणि मला थोडं डोकं पण दुखत होतं, मला त्रास व्हायला लागला. तर मी म्हटलं माऊली एवढं चटकीचं ऊन लागतंय, इथे एकही झाड नाही, एवढ्या लांबपर्यंतच्या रस्त्यात तर एकतरी झाड हवं म्हणून. तर आश्चर्याची गोष्ट ही की एक ट्रक आला मागून आणि तो ट्रक बरोबर माझ्या शेजारी येऊन उभा राहिला आणि मी जशी पुढे चालत होती ना त्याच पद्धतीने तो ट्रक माझ्याबरोबरच बऱ्याच वेळ जोपर्यंत झाड येत नाही ना तोपर्यंत तो ट्रक अक्षरशः माझ्याबरोबरच इतक्या स्लोमध्ये चालत होता. तर मला इतकं आश्चर्य वाटलं, अरे बापरे, जसं काही माऊलींनीच तो ट्रक जवळ आणला आणि हे घे तुला सावली पाहिजे होती ना, हे बघ मी आणली आहे सावली तुझ्यासाठी, असंच म्हटलं. तर हा एक खूप जबरदस्त अनुभव आला मला.
तर जिथे जेवण असतं तर तिथे भजनाचा कार्यक्रम होतो. आधी भजन, माऊलींचा Aarti, bavnni आणि मुक्कामाच्या ठिकाणीसुद्धा आधी भजन होतात, माऊलींची Aarti होते. सकाळी जवळजवळ तीन वाजता उठून सगळे लेडीज जेंट्स आंघोळी करून माऊलींची Aarti होते आणि मग नंतर चार वाजता परत बघा आता किती अंधार आहे, चार वाजता परत पालखी सुरू होते पुढच्या गावाला जाण्यासाठी. तर जवळजवळ एका टायमाला एका दिवसाला जवळजवळ पंचवीस किलोमीटरच्या पुढेच असं चाललं जातं. तर हे बघा अशा पद्धतीने आजूबाजूला भरपूर अशी भरपूर असं अंधारातच सगळेजण माऊलींची पालखीच्या मागे मागे असे चालत असतात. तर बऱ्याच ठिकाणी लेडीज जेंट्स दोघंसुद्धा फुगड्या खेळतात, गरबा खेळतात. एवढे पायवारीत चालत असतात ना तरीसुद्धा तो उत्साह काही कमी होत नाही. आणि असं म्हणतात ना, देवाच्या दरबारात नाचल्याने कधी काहीही कमी पडत नाही. इथे अगदी अक्षरशः खूप वयस्कर आजी होत्या, जवळजवळ पंच्याहत्तरच्या, बाबासुद्धा होते ऐंशीच्या वयाचे, ते सुद्धा नाचले एवढ्या पायवारीत. ते पूर्ण एकही मिनिट न थकता न थांबता बरोबर आमच्याबरोबर चालतच होते. तर असं म्हणतात की दरबारात नाचल्याने, माऊलींच्या किंवा कुठल्याही देवाच्या दरबारात नाचल्याने आपल्याला कधी काही कमी पडत नाही. तर सगळेजण अगदी मस्त एन्जॉय करत होते. तर वारीसाठी वारकरी जे आहेत ना यांच्यासाठी मोफत सेवा देणारे भरपूर लोक असतात. तर इथे सुद्धा मोफत सेवा अशी मिळाली आहे, म्हणजे जवळजवळ दरवर्षीच मिळते ती की सगळी मेडिकल फ्रीमध्ये मिळालेलं असतं. अगदी औषधं, गोळ्या आणि ट्यूब वगैरे पायाला लावण्यासाठी, कारण पायवारी म्हटलं म्हणजे पाय खरंच खूप दुखतातच, अक्षरशः सुजतातसुद्धा. बऱ्याच जणांच्या पायाला अगदी मोठे मोठे फोडसुद्धा आलेले होते आणि ते सगळे जे आहेत ना तर त्या सगळ्यांसाठी औषधी ट्रीटमेंट जवळजवळ सगळ्यांना दिलेले असतात असतातच बरोबर. तर ते सगळेजण एकमेकांना एकमेकांची सेवासुद्धा करतात बरं का, एकमेकांची काळजीसुद्धा घेतात या वारीमध्ये सगळेजण. आणि अर्थातच एन्जॉय, भजन हे चालूच असतं. असं वाटतच नाही की इथे आपण परके आहोत का अनोळखी कोणी असेल म्हणून.
भजन झाले आणि परत चालू झाली आमची पायवारी. जेवण वगैरे झाल्यानंतर अर्थातच वरण बट्टी वांग्याची भाजी असं जेवण होतं. आणि असं चालत असतानाच पायात खूप जबरदस्त पोटरी भरली, पाय दुखायला लागले, अक्षरशः एक पाऊलही पुढे चालला जात नव्हता. तर हा दुसरा अनुभव मी तुम्हा तुमच्याबरोबर शेअर करते. तर पाऊल पुढे टाकताच येत नव्हतं. आम्हाला ट्यूब वगैरे दिलेल्या होत्याच, त्यातला ट्यूब लावला पण तरीसुद्धा पाऊल पुढे टाकूच देत नव्हता. पाय इतका जबरदस्त दुखत होता. तितक्यात एक बाबा आले आणि ते म्हटले काय झालं? म्हटलं काय नाही, पाय दुखतोय, पाय पुढे टाकूच देत नाहीये. तर ते म्हटले काय नाही, कुठे दुखतंय, मग उभी राहा तर म्हणे. त्यांनी माझा हात पकडून असं मला उभं केलं आणि म्हणे चल काही नाही होत, थोडंफार दुखतंच म्हणे असं म्हटलं. आणि अक्षरशः काय सांगणार की पाय मला जाणवलंच नाही की पाय दुखत होता म्हणून. बिलकुल पाय दुखायचं बंद झालं. मला तर इतकं आश्चर्य वाटलं आणि मी बघितलं तर ते बाबा आजूबाजूला कुठेही नव्हते आणि ते भेटले. अक्षरशः शेगावला जेव्हा पोचलं, लोखंडी गेट आहे तिथे, म्हणजे शेगावची एंट्री, गावाची एंट्री होते तिथे. आणि त्याच्यानंतर ते बाबा कुठे गेले तेही कळालं नाही.